amravati महानगरपालिकेचे उत्पन्न सध्या अत्यंत कमी असल्याने आगामी महानगरपालिका निवडणुका जवळ आल्या असताना प्रशासनावर आर्थिक ताण वाढला आहे. या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने शहरात कर वसुलीची विशेष मोहीम राबविण्याचा निर्णय घेतला आहे. महानगरपालिका प्रशासनाने नागरिकांना कर भरण्यासाठी विविध सवलती देत मोठा दिलासा दिला आहे. घरपट्टी, पाणीपट्टी आणि इतर करांवरील थकबाकी तात्काळ जमा करण्यासाठी हे निर्णय महत्त्वाचे ठरत आहेत. विशेष म्हणजे या निवडणुकीत नगरसेवक पदासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनीही महानगरपालिकेच्या या सवलतीचा लाभ घेत आपल्यावर असलेली सर्व थकबाकी लवकरात लवकर भरावी असे आवाहन सिटी न्यूज मार्फत करण्यात येत आहे. नगरसेवक होण्यासाठी इच्छुक व्यक्तींनी सर्वप्रथम स्वच्छ आणि करमुक्त प्रतिमा ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. नागरिकांनी वेळेत कर भरल्यास महानगरपालिकेला आर्थिक बळ मिळेल आणि शहरातील मूलभूत सुविधा सुधारण्यास मोठी मदत होईल. सिटी न्यूजच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन, कर भरा, शहर बळकट करा आणि अमरावतीच्या विकासात स्वतःचा वाटा उचला.